Prabhadeवीची चाळकरी संकटात. प्रभादेवी येथील रेल्वे स्टेशन जुना एल्फिन्स्टन पूल पाडून त्या जागी नवा उभारणार आहे. मुंबई महानगर परिषद विकास प्राधिकरणाचे वरळी शिवडी उत्तर कलेक्टर्स भाग असलेला हा प्रकल्प सरकारी निर्णयामुळे रखडला आहे. त्यात या प्रकल्पासाठी पडलेल्या जागेचे हाजी नुराजी चाळकरी म्हाडा नोटीस बजावल्यामुळे हे रहिवासी संकटात आले आहे. वरळीहून शिवडी व पुढे अडखळा सेतू मार्गे थेट नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसरात विना अडथळा पोहोचण्यासाठी वरळी शिवडी या 4.5 किमी लांबीचा मार्ग उभा होत आहे. बांधकाम दरम्यान एकूण 43 कुटुंबे व दुकानांचा समावेश असल्याने दोन इमारती पडण्यात लागणार आहे. त्यामुळे हाजी नुराजी चाळीचा समावेश असून ती धोकादायक श्रेणीत आहे.